चला तर आज आपण बघणार आहोत कुळदाची जिलेबी. त्याला शेंगोळे किंवा उकड शेंगोळे असे भरपूर प्रकारची नावं आहेत. तुमच्याकडे याला काय म्हणून ओळखलं जातं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग छान पावसामध्ये गरमागरम अशी कुळदाची जिलेबी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल वाळलेल्या ज्या हिरव्या लाल मिरच्या आहे वाळलेल्या त्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेऊया. या ठिकाणी बाउलमध्ये 1 कप कुळदाचं पीठ, त्याला हलग्याचं पीठ असंही म्हणतात, कुळदाचं पीठ आमच्याकडे तेच म्हटलं जातं. 1 कप कुळदाचं पीठ आणि 1 कपाला हलकंसं कमी असं गव्हाचं पीठ, म्हणजे अर्धा कपाला थोडंसं वरती, आणि नंतर चवीप्रमाणे मीठ. खूप जास्त प्रमाणात मीठ टाकायचं नाही आहे, मीठ हे थोडं कमी असलं तरी चालेल, कारण शिजवताना आपण पाण्यामध्ये पण मिठाचा वापर करणार आहोत, त्यामुळे बेताने मीठ या ठिकाणी घालायचं आहे. या ठिकाणी व्यवस्थित तुम्ही बघू शकता, या ठिकाणी मिरची आणि लसूणचं जे वाटण आपण केलेलं आहे ते यामध्ये टाकून घेऊया. लाल मिरची जी आहे तो खूप जास्त प्रमाणात तिखट होती, त्यामुळे मी इथे 4 ते 5 मिरच्यांचा वापर केलेला आहे. या ठिकाणी सर्व मिरची यामध्ये टाकून झाल्यानंतर पिठाला जी आहे ना एकदम छान अशी मऊसूत करून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशी पिठाला पूर्ण चोळून घ्यायची आहे. या ठिकाणी पिठाला छान चोळून झाल्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलं त्याच्यामध्येच पाणी टाकून तेच पाणी आपण यूज करणार आहोत. म्हणजे काय होईल, जे मिरची आणि लसूण जे भांड्याला चिकटलेला असतो तो त्या पाण्यासोबत पिठामध्ये मिक्स होऊन जाईल. या ठिकाणी पीठ त्या पिठामध्ये हलकं हलकं पाणी वापरून व्यवस्थित घट्टसर गोळा बनवून घेऊया. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, मीडियममध्ये घट्ट असा गोळा तयार करून घेऊया. ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान घट्टसर गोळा या ठिकाणी बनवून झालेला आहे आणि एक 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित भिजवूनही घेतलेला आहे. आता व्यवस्थित आपण काय करूया, या ठिकाणी मी जोपर्यंत पीठ भिजवायला घेतलेलं होतं तोपर्यंत एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये व्यवस्थित पाणी जे आहे 1.5 तांब्या ते गरम करायला ठेवलं आणि 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मी पाट घेतलेला आहे आणि पाटावरती असे पिठाचे छान तेल लावून एकदम व्यवस्थित जे आहे शेंगोळे वळवून घेतलेले आहे. माझी आजी तर हातावरतीच शेंगोळे वळायची, पण आपल्याला ते काही जमत नाही, मग आपण पाटावरती किंवा ताटावरती, ताटही तुम्ही याचा ताटाचाही वापर करू शकता आणि पोळपाट जे आहे त्याचाही वापर करू शकता. या ठिकाणी सर्व जे आहे बारीकमध्ये वळून घेतलेले आहे. पाण्यात टाकल्यानंतर हे दुप्पट तिप्पटने फुगून येतात, शिजून येतात. त्यामुळे बारीक आणि पातळ अशी जे आहे ते शेंगोळे वळवून घ्यायचे आहे. शेंगोळे वळून झाल्यानंतर थोडंसं पीठ हे शेवटी मी ठेवलेलं आहे, व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा या पिठाचं आपण काय करणार आहोत. या ठिकाणी 1.5 तांब्या पाणी मी कढईमध्ये उकळायला ठेवलेलं होतं. त्यातलं थोडं पाणी म्हणजे 1 ग्लासभर पाणी, गरम उकळलेलं पाणी 1 ग्लासभर मी बाजूला काढून घेतलं आहे. ते बाजूला काढलेलं पाण्याचंही आपण काय करणार आहोत हे व्हिडिओच्या शेवटीमध्ये मी नक्की सांगेल. या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी उकळलेल्या पाण्यामध्ये मी 2-3 चमचे तेल या ठिकाणी मी टाकून घेतलेले आहे. आता जे शेंगोळे आपण वळवून घेतले होते ते उकळलेल्या पाण्यामध्ये सोडून घ्यायचे. याने काय होईल, 10 ते 15 मिनटं छान खळखळून उकळलेल्या पाण्यामध्ये हे शेंगोळे सोडायचे आणि एकदम छान असे 2-3 पटीने फुगून शिजवून येतात. या ठिकाणी सर्व शेंगोळे यामध्ये टाकून घेऊया. कमीत कमी 20-1 मिनटं हे शेंगोळे शिजवण्यासाठी लागतात. मीडियम गॅसवर 20 ते 25 मिनिटे एकदम व्यवस्थित फुलून येतात, जाडसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सर्व शेंगोळे मोकमोकळे करून टाकते आणि पाणी जर उकळत असेल ना तर शेंगोळे एकमेकांना अजिबात चिपकत नाही किंवा चिटकून जो आहे त्याचा घट्टसर असा गोळासुद्धा देखील होत नाही. एकदम मोकळे मोकळे हे शेंगोळे शिजून मोकळे मोकळेच राहतात, अजिबात चिपकत नाही. त्यामुळे पाणी जे आहे ना ते उकळलेलंच पाहिजे. तुम्ही जर कोमट पाणी वगैरे घेतलं तर मग शेंगोळे बिघडू शकतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व व्यवस्थित मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा वरतूनही मी यामध्ये मीठ टाकलेलं आहे, कारण शिजवण्यासाठीही थोडंसं मीठ पाहिजे असतं. आपण पाण्याचा वापर 1.5 तांबा केला आहे, त्यामुळे त्यामध्येही मीठ हे बेताने टाकलेलं आहे. आणि जो राहिलेला पिठाचा गोळा होता ते गरम पाणी जे आपण 1 ग्लास गरम पाणी जे काढून ठेवलं होतं ते त्या पिठामध्ये टाकून त्याचा जे आहे पातळ अशी पेस्ट तयार करायची. हाताने मॅश करून करून पातळ पेस्ट तयार करायची आणि उकळणाऱ्या शेंगोळ्यांच्या पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये ती पेस्ट टाकून घ्यायची. याने काय होतं, शेंगोळे जे आहेत ते घट्टसर होतात आणि ते पीठही घट्टसर होतं आणि एकदम छान टेस्ट लागते. अशी पातळ भाजी आपली जी आहे शेंगोळ्यांची ती दिसत नाही. यामुळे ह्या पिठाचा वापर जो आहे तो अशा पद्धतीने केला जातो. आणि गरम पाणी जे आहे ते पीठ मिक्स करण्यासाठी वापरलं जातं आणि उकळून उकळून जर पाणी कमी झालं तर तुम्ही ते उरलेलं जे पाणी आपण बाहेर काढून ठेवतो ते त्यामध्ये टाकलं तरी चालतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी पातळ आपण पेस्ट तयार करून ठेवलेली आहे, घेतलेली आहे, अजिबात कोणतीही गुठळी न ठेवता व्यवस्थित त्यामध्ये टाकून घेतली. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर काय करायचं, त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्यांच्या दाण्यांचा जो कूट आहे तो टाकून घ्यायचा आणि एक 15 ते 20 मिनिटे मिडियम गॅसवरती व्यवस्थित जे आहे शेंगोळ्यांची भाजी शिजू द्यायची. या ठिकाणी तुम्ही 20 ते 25 मिनिटांनंतर बघू शकता मी भाजलेल्या दाण्यांचा कूटही टाकलेला आहे आणि आता छान 10 मिनिटं व्यवस्थित आपण पुन्हा शिजवून घेऊया. या ठिकाणी तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी सर्व शेंगदाणे त्यामध्ये टाकून झाले आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून एक 10 ते 15 मिनिटं छान उकळून देऊया आणि याला एकदम छान दाटसर घट्टपणा या ठिकाणी भाजीला येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनिटांनंतर एकदम व्यवस्थित उकळी जी आहे दणकवून उकळी काढून घ्यायची. 2 ते 3 उकळ्या व्यवस्थित निघाल्या की घट्टपणा यायला जे आहे भाजीला सुरुवात होते. या ठिकाणी भाजी एकदम छान घट्टसर होते आणि खायला खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर असो किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खूप मस्त लागते. अशाच मस्त खा, स्वस्त राहा.